नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यातीत भारत एक नंबर देश होता, पाचव्या नंबरवर आला कसा? सरकारने शेतकऱ्यांना उल्लू कसं बनवलं? शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं काम केलंय केंद्र शासनाने. आणि म्हणे काहीतरी उपाययोजना करू, कसलीच उपाययोजना केली नाही. हा व्हिडिओ बघा पुढचा आधी.
तोय केंद्र सरकारच्या धरसोड धोरणामुळेच कांदा निर्यातीला मोठा फटका बसलाय. भारत या क्रमवारीत पहिल्या स्थानावरून थेट पाचव्या स्थानावरती घसरलाय.
शेतकरी 60 ते 70 हजार रुपये कर्ज काढून कांदा पीक घेतोय. तुम्ही शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं काम केलंय. शेतकरी कांदा निर्यातीवर निर्बंध टाकून लगाम लावलाय, कारण कांदा खाणाऱ्यांना फुकट भेटला पाहिजे हेच तुमचं ध्येय होतं. शेतकऱ्यांना खड्ड्यात घालायचं, शेतकऱ्यांच्या घराचं अर्थ गणित बिघडवण्याचं काम तुम्ही केलंय. शेतकऱ्यांच्या डोळ्याला पानं पुसले तुम्ही.